Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
नरखेड येथील सांगता सभा आटपून माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे काटोल येथे तिनखेडा भिष्णोर मार्गाने परत येत असताना काटोल जलालखेडा रोडवरील बेलफाट्याजवळ काही व्यक्तीने त्यांच्या गाडीवर मोठ्या प्रमाणात दगडफेक केली. यात अनिल देशमुख हे गंभीर जखमी झालेत. त्यांना पुढील उपचाराकरता काटोलच्या रुग्णालयात नेण्यात आलंय.
ही घटना ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत झालेली आहे. सध्या साहेब या ठिकाणी उपचाराला आलेले आहेत. आमचे माननीय जॉईंट CP sir या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचा बंदोबस्त लागलेला आहे आणि सध्या त्यांच्यावर अलेक्सिस हॉस्पिटल नागपूर या ठिकाणी उपचार सुरू आहेत.
सर, नेमका नेमका इंजुरी काय काय माहित आहे का? आणि जो प्रकार जो प्रकार घडला, त्यांनी भाजपच्या याच्यावर आरोप केलेला.
नाही, ते डॉक्टर सांगतील. त्याबद्दल मला बोलता येणार नाही. सध्या उपचार चालू
कशी सर, परत सर, सर तुमची डॉक्टरांशी काय चर्चा झाली का? काय सांगा?
नाही, सध्या नाही. सध्या त्यांना दवाखान्यामध्ये ऍडमिट करण्यात आलेलं आहे. पुढील उपचार सुरू आहे.
सर, हिंदी में बताइए, क्या हुआ?
माननीय अनिल देशमुख साहब को यहाँ अलेक्सिस हॉस्पिटल में उपचार के लिए लेके आए हैं और डॉक्टर उनके उपचार कर रहे हैं और यहाँ हमारे जॉइंट CP sir, SP साहब.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.